काय याचं काय करायचं Babdya, चल की, उठ ना पटकन. बरं रुसून बसत जाऊ नको बरं. चल उठ, चल उठ उठ उठ, हा चल जायचंय मग खाली, चल ना मग. कशासाठी बी रुसून बसायचं आपलं? चल उठ, चल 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 घेऊन जातो, चल चल उठ बरं पटकन बाब्या, Babdya चल ना. अरे चल बाळा, आता घेऊन चाललोय ना खाली, त्यात रुसण्यासारखं काय आहे याच्यामध्ये? उठ चल Babdya, चल उठ उठ उठ, चल चल. तू गेलाच परत तिकडं, चल ना. काय सारं मनासारखंच करायच्या. हाय का झालं बघ चालू. Babdya तो कसं भांडणं करतो, तो तुला कसं मारतय. रुसा फुगायची काय गरज आहे का? रुसायची गरज आहे का Babdya काय? चल उठ उठ बरं, चल चल म्हणा, चल की, माझा हात दुखतोय Babdya एकतर. चल उठ, चल चल उठ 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 Babdya, उठ उठ चल. नाही काय नाही, काय याचं करायचं राव. उठतो का? काय कुणाचा राग कुणावर काढता येईन, काय करता येईन. ते ते बघ, ते भांडणं. Babdya येतो का कसं? नसं यायचं तर विषय सोडून. तो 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 कसं पायाने मारतं तिला मागच्या. अरे काय रुबाब आणतो, चल की. परत कोपऱ्यात जाऊन बसतंय रुसून. हे का बघ.
काय माग माग करायला लावतो राव, काय ॲटिट्यूड आहे बघितला घ्यायचा. चलतो का बाबड्या? ए हिरो बाब्या, इकडे बाहेर ये. तुला यायचं नसेल तर सांग बरं, यायचंय का? मला लागला बाबड्या. का मला माग माग करायला लावता सुरे? काय हा हा चल उठ चल. मग नाराज व्हायला काय झालं? नाराज व्हायला काय झालं बाबड्या? ते कसं नाटकं करते, काय त्याचं चालणं काय. पाटील एकदाच सांग, यायचंय की नाही? ते परत फुगून बसू नको तसलं. यायचं का तुला? हां चल मग चल.